नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी. मृणाल, तुझं खूप स्वागत. आणि आपल्या दोघांचं भाग्य इतकं विशेष आहे, आपण अशा विलक्षण जागांवर भेटतोय.
क्या बात है.
सिंहगडावर भेटलो, रायगडावर भेटलो आणि आज प्रत्यक्ष माऊलींच्या मंदिरात आहोत. आणि तुझा जो नवीन चित्रपट आहे त्याचं आज खूप चांगलं सादरीकरण झालं इथं. तर काय आज मनात भावना आहेत तुझ्या?
खूप संमिश्र भावना आहेत.
हां.
आत्ता आपण जिथे बसलो ना त्याच्या वरच्या खोलीमध्ये माझे आजोबा राहायचे आणि त्यांनी ज्ञानेश्वरी इथे शिकली आहे आणि ते इथे ट्रस्टी पण होते, त्यामुळे त्यांच्याबरोबर अनेकदा मी इथे आलेली आहे आणि हे सगळं वातावरण अनुभवलेलं आहे.
ओ, बर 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 बर. हां. बर. हो.
मला फार आनंद होतो की महाराष्ट्राला इतकी मोठी संत परंपरा आहे आणि ज्ञानेश्वर माऊली या त्या सगळ्याचं एक केंद्रस्थान आहे आणि त्यांनी जिथे संजीवन समाधी घेतली तिथे आज आपण बसलेलो आहोत.
बर बर बर. हां.
त्यांच्या आईनी जिथे 1 लक्ष प्रदक्षिणा ज्या झाडाला घातल्या ते झाड, ती भूमिका मी करते या चित्रपटामध्ये.
हो हो. बरोबर.
आणि एक वेगळा मार्ग ज्या संतांनी आपल्याला दाखवला आणि अनेक संतांना एकत्र घेऊन जे चालले असे ज्ञानेश्वर माऊली आपली सगळ्यांची, त्यांची कथा सांगण्याचं भाग्य आम्हाला लाभलं, याचा मला खूप मनापासून आनंद होतो.
हम्म हम्म. बर. हम्म. हां.
दिग्पाल नेहमीच काहीतरी वेगळं करत असतो आणि त्यात त्याची साथ मनापासून देताना आमच्या संपूर्ण टीमला खूप आनंद होतो.
बरोबर. तुझं तू कशी काय जोडली गेली आहेस या चित्रपटात आणि तुझी काय भूमिका आहे?
मी माऊलींच्या आणि या चारी भावंडांच्या आईची भूमिका करते आणि रुक्मिणी नाव आहे त्या माऊलीचं.
बर. हां. हां.
आणि ही संपूर्ण माऊलींच्या कुटुंबाची कहाणी असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही, कारण कोणत्या कोणत्या विपत्तीतून त्यांना जायला लागलं, काय काय त्यांना सोसायला लागलं आणि या सगळ्याचं दर्शन आपल्याला या चित्रपटात घडणार आहे.
बर बर. हां. बर बर. हां. बर.
माझ्या आजोबांची एक फार सुंदर कादंबरी आहे मोगरा फुलला, ते कुठेतरी या चित्रपटाचं स्फूर्तिस्थान आहे, याचाही खूप मनापासून आनंद.
हो हो. बर. तू साधारण किती वेळा ह्या मंदिरात आलेली आहेस? प्रत्यक्ष आजोबांबरोबरही आलेली आहेस ना?
खूप वेळा मी इथे राहिलेली आहे <laughs> त्यामुळे
ओके, मग राहिलेली आहेस. त्यांच्याकडून तुला सगळं हे मिळालेलंच आहे.
अनेक अभंग इथे ऐकलेत, अनेक वारकरी संप्रदायातल्या लोकांना मी ऐकलं इथे, पण तरी ते पुरेसं नाहीच आहे, कारण त्या काही केवळ भेटी आहेत.
बर बर. हो. बर.
पण जे त्या भक्तिरंगात न्हावून निघालेले असतात त्या वारीला जायचं मात्र अजून मला भाग्य लाभलेलं नाही, ते मी जमवू शकले नाही.
हां. बर बर.
पण माझी खात्री आहे की ही सुरुवात आहे, एकदा तरी मी तो अनुभव नक्की घेणार.
आणि आत्ता इथं आपल्या कार्यक्रमाच्या वेळी विश्वस्तांनी कलाकाराची खूप चांगली व्याख्या केली. कलाकार किती मोठा आहे त्याचं त्यांनी सांगितलं. आणि खरंच तूही भाग्यवान आहेस, म्हणजे एक तर तुझे आजोबा आहेतच ह्या सगळ्याशी जोडलेले, आणि तू कलेच्या माध्यमाने इतिहास, पौराणिक काळ किंवा आणखी जे आपलं काय भक्ती मार्ग आहे त्या सगळ्याशी जोडली आहेस.
पण मी तुला एक गोष्ट फार गमतीची आहे की आपल्याला हे सगळे संत माहिती आहेत आणि त्यांनी अप्रतिम असं संत साहित्य निर्माण केलेलं आहे.
हां. बर. हम्म हम्म
ज्ञानेश्वरांनी तर ज्ञानेश्वरीच लिहिली, पसायदान दिलं जे आपल्याला सगळ्यांना येत असतं, पण त्याचा जो व्यापक अर्थ आहे ना तो आपण समजून घ्यायला कमी पडतो असं मला वाटतं.
हम्म. बर. हम्म. बर. बर.
तर या निमित्ताने त्यांना काय सांगायचं आहे, आपण सगळे एक आहोत आणि एक राहिलो पाहिजे, हे त्यांना खरं म्हणजे सांगायचं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि जे पसायदानात म्हटलेलं आहे की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, म्हणजे चांगल्या लोकांशी आपण जोडलं गेलं पाहिजे आणि वाईट माणसांचं जे काही त्यांच्या मनातलं कुटील आहे ते बाहेर पडलं पाहिजे आणि ते काढायला आपण मदत केली पाहिजे.
हम्म. बर. बर. हा. आणि ज्ञानेश्वरांची थोरवी तर सर्वज्ञात आहे, मुक्ताईंची माहिती आहे, पण जी नवीन पिढी आहे त्यांना फारसं माहिती नसतं. ह्या चित्रपटामुळे ते खूप महत्वाचं कार्य होईल असं.
अगदी नक्कीच. म्हणजे केवळ चरित्र त्यांचं आपण वाचतो आणि केवळ चमत्कार आपण बघतो, पण त्या पुढे जाऊन त्यांनी काय केलं आणि संत परंपरा निर्माण केली, हे जे त्यांचं आध्यात्मिक आणि एक सामाजिक कार्य, त्याची माहिती आपल्याला नवीन पिढीला देता येईल या निमित्ताने.
बर. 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 हा. तुला मुक्ताई कशा जाणवलेल्या तुझ्या अभ्यासातून किंवा एकंदरीतच तू जे काही वाचलंय त्याच्यातून?
आपल्याला आत्ता कळलंच की मुक्ताबाईंना आदिमाया म्हटलं जातं आणि त्या पार्वतीचं रूप आहे.
हो हो. बर.
आणि ही चारी भावंड ही तोडीस तोड आहेत खरं तर.
हो हो.
म्हणजे मुक्ताबाईंनी कित्येक गोष्टी ज्ञानेश्वरांकडून लिहून घेतल्या आहेत, त्यांचे स्वतःचे अभंग खूप प्रसिद्ध आहेत आणि ते खूप सखोल आहेत.
हो. हो.
त्यामुळे ती एक अत्यंत ज्ञानी अशी योगिनी होती आणि तिला समजून घ्यायला मला खूप खूप मनापासून आनंद झाला.
हम्म. खूप छान. आज आपण या मंदिरात आलोय आणि या चित्रपटाच्या निमित्ताने बोलतोय. लवकरच भेटू, कारण बऱ्याच गोष्टी आहेत तुझ्याकडे सांगण्यासारख्या, त्याच्यासाठी आम्हाला पुन्हा वेळ दे.
नक्की.
तर तुला खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.